चला तर मंडळी, स्वीटचे कोण कोण फॅन आहेत त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आपण आज स्वीट डिशमध्ये छान अशी तांदळाची खीर बनवणार आहोत. कारण मोस्टली गोड पदार्थ हा सर्वांना आवडतो. तर आपल्याला काहीतरी असं गोड हवं असं पटकन होणार असं खाऊशी वाटतं काहीतरी, तर एक झटपट बनणारी आणि स्वादिष्ट अशी मी तुम्हाला तांदळाची खीर बनवून देणार आहे. तर नमस्कार, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनेलला आपलं स्वागत आहे. तर आपल्या चॅनेलला नवीन असाल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि आपण आज छान मस्त तुम्हाला अशी तांदळाची खीर करून देते. चला तर आपण तांदळाच्या खिरीसाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूयात आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरायचं नाही. चला तर आपण काय काय लागतंय आता बघूयात. तर इथे बघा मी माझ्याकडे ओलं खोबरं नाही, त्यामुळे मी सुक्कं खोबरं सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे थोडासा, इलायची पूड घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेत आणि इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आपल्याला खीर बनवण्यासाठी, कारण वासाचा म्हणजे घरात अवेलेबल होता म्हणून मी तो घेतलाय, कारण आपण दुसरा पण तांदूळ वापरू शकतो खिरीला. शक्यतो असा वासाचा तांदूळच त्याची खीर चांगली होते. आणि इथं तुम्ही अजूनही ऍड करू शकता, बडीशेप ऍड करू शकता, चारोळी ऍड करू शकता, तुम्हाला जे आवडते ते ऍड करू शकता. तुम्ही मनुके घालायचे असले मनुके पण ऍड करू शकता, पण मला चारोळे, बडीशेप, मनुके सध्या तर माझ्याकडे अवेलेबल घालायचे होते मला, पण माझ्याकडे नाही येत आता ते घालायला, त्यामुळे मी एवढंच सामान घालून तुम्हाला छान खीर बनवून दाखवते. तर तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घाला, आणून जर असेल अवेलेबल घरात तर घालू शकता. तर मस्त आपण आता तांदळाची खीर बनवायला घेऊयात. तर आपण इथे कढई तापाय ठेवली, त्यात आपल्याला थोडंसं साजूक तूप घालायचे, कारण आपल्या तांदूळ छान साजूक तुपावर भाजून घ्यायचे. खूप चांगलं कडकडीत झालेलं आहे. त्यात आपल्याला टाकायचे तांदूळ. बघा इथे मी तीन ते चार लोकांना म्हणजे खीर करणार आहे, त्यामुळे बघा वाटी बघा अर्धी वाटी मी घेतलेली आहे. आणि चांगले तांबूस रंगापर्यंत आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. तिथं बघा थोडा वेळ म्हणजे गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि नंतर थोडासा मंद करायचं, मग तांदूळ चांगला भाजला जातो, करपत नाही. घ्या आता भांडी कसं हे तांदूळ फुललेला दिसतोय छान आपला तांदूळ बघा ब्राऊन कलरवर एकदम छान भाजलेला आहे. तर आपण आता काढून त्याला एक पाच मिनिटं थंड होऊन द्यायचे आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचे. तुम्ही खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकता, थंड झाल्यावर पटकन कुटतो, पण मी इथे मिक्सरला वाटून घेणार आहे. मिक्सरला वाटून घेतलं तरी खूप बारीक होतं, असं छान होतं. तरी ते बघा मी तांदूळ बारीक वाटून घेतले मिक्सरला, असे रवा रव्यासारखे झाले एकदम बघा. हे पहा. तर आपण इथे पातेल्यात तापायला ठेवलंय, आणि त्यात आपण दूध उकळत ठेवणार पहिलं. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे.
तर आपल्याला दूध पूर्णपणे उकळून द्यायचंय. तर इथे मी अर्धा लिटर दूध उकळत ठेवलंय पहा. आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते ना तर त्याच वाटीने बघा जेवढे तांदूळ घेतलेत ना तेवढी साखर घेतली. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही टाका, कारण मी म्हणजे त्या तेवढं माप भरपूर झालं तेवढ्या खिरीला. तर मी बघा तांदूळ जेवढं घेतले तेवढी साखर घेतली. तर आपण ते आता त्यात टाकूयात. तर आपण दूध उकळलेलं आहे बघा इथं, त्यात आपल्याला घालायची इलायचीची पूड, इलायची पूड घालूयात. आणि जेवढ्या प्रमाणात बघा आपण घट्ट पातळनुसार आपल्याला हे जे आपण तांदूळ वाटून घेतलेत ना त्याचे घट्ट पातळनुसार आपण जसं हे करतो तसं सोडायचे वरून आपल्याला, कारण जास्त तांदूळ टाकल्यावर खीर खूप घट्ट होते, थंड झाल्यावर तर खूपच घट्ट होते. बघा असे हलवून घेऊ, गाठी वगैरे काही होत नाही काही नाही, कारण ते भर असं भरभरीत वाटलेलं असतं ना आपण, एकदम बारीक नसतं. तर आपण जेवढी तांदळाची पावडर केली तेवढी टाकलेली आहे सगळी. आपल्या घट्ट पातळनुसार बघायचं, कारण ते तेवढ्या अर्धा किलो दुधाला जेवढं आपण वाटीत तांदूळ घेतले तेवढे भरपूर होतात. बघा खीर अशी घट्ट झालेली अजून थंड झाल्यावर आणि गरम गरम खा. ते खीर छान उकळलेली आहे. आपण आता गॅस बंद करून टाकू. आणि इकडे बघा मी दोन चमचे हे तूप घेतलेले आहे, साजूक तूप. तर त्यामध्ये आपण बघा आता गरम करू आणि काजू बदाम थोडेसे परतून घेऊयात. तर आपल्या इथे तूप कडकडीत झालेले आहे बघा. आपण काजू बदाम थोडे परतून घेऊयात त्यात, असे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत परतायचे आपल्याला. तर मी ते तूप थोडं जास्त घेतलंय, कारण थंडीत तसं तूप कुणी खात नाही. असं कशात खीर वगैरे केली किंवा आपण दुसरं काय केलं त्यात तूप जास्त टाकलं तर मग खातात, आणि थंडीत तूप खाल्लेलं चांगलं असतं, त्यामुळे मी थोडंसं जास्त घेतलंय तूप. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, आवडत असेल तर जास्त टाकलं तरी चालेल. काजू बदाम असे ब्राऊन झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण खोबरं टाकून लगेच त्यात खिरीत ओतणार आहोत, कारण खोबरं सुक्या खोबऱ्याचा किस आहे त्यामुळे तो पटकन परततो. हे बघा आपल्याला हे सगळं आता ओतायचंय.
तर बघा, छान आपली खीर तयार झाली. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आणि तुम्ही गरम गरम खा, चपाती सोबत खाऊ शकता. तर आपली ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही त्यात ॲड पिस्ता घालू शकता. अजून तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट घालायचे अजून ते घालू शकता तुम्ही. तर अशी आपली ही रेसिपी छान बनली आहे आणि स्वीट खाणाऱ्यांना तर धमालच आहे स्वीट खाणाऱ्यांची. तर नक्की आपली ही रेसिपी ट्राय करा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी झाली खीर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.